नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुंदर आणि प्रभावी असे भाषण. चला तर मग सुरू करूया. अन्यायाच्या काळोखात त्यांनी समतेचा दिवा पेटवला. वंचितांच्या मनात नव्या भारताचा विश्वास वाढवला. महापरिनिर्वाण दिन त्यांची आठवण नव्हे, प्रेरणा आहे. कारण विचार जिवंत असतील तोवर संघर्षही जिवंत राहणार आहे. नमस्कार उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक आणि माझ्या प्रिय बांधवांनो. आज ज्या महान पुरुषामुळे मी आज उभी आहे आणि माझे मत, माझे विचार तुमच्यासमोर मांडू शकते, अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज आपण ज्या व्यक्तीची आठवण काढतो ते केवळ एक नेते नव्हते, ते विचारांचे पर्वत, धैर्याची भिंत आणि समतेची क्रांती होते. 6 डिसेंबर हा त्यांचा शेवट नाही, हा तो दिवस आहे ज्या दिवशी त्यांच्या विचारांनी नव्या भारताला जागवलं. त्या काळात माणसाची ओळख जातीत अडकलेली, स्वप्नांना बंधने आणि मानवतेला अडगळीत टाकले गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण संघर्षाने भरलेलं होतं. जातीभेद, भूक, अपमान, दारिद्र्य हे सारं त्यांच्या रोजच्या जगण्यात होते. पण तरीही त्यांनी स्वतःला कधी मोडू दिलं नाही. त्यांनी ठाम ठरवलं, शिक्षण माझं शस्त्र, ज्ञान माझी शक्ती. ते जगभरातील नामांकित विद्यापीठात शिक्षण घेऊन आले आणि भारताला दाखवून दिलं की कठीण परिस्थिती नव्हे, तर दृष्टी आणि मेहनतच भविष्य घडवते. भारतातील लाखो लोकांना पहिल्यांदा समानतेचा हक्क देणारे नाव म्हणजे भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी फक्त संविधान लिहिले नाही, तर भारताला नवी ओळख मिळवून दिली. त्यांनी सांगितलं, या देशात कोणताही मनुष्य लहान नाही.
त्यांच्यामुळेच आज आपण शिक्षण, न्याय, अभिव्यक्ती, समानता, स्वातंत्र्य या सर्व अधिकारांनी जगू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1956 रोजी देह सोडला, पण त्यांची विचारज्योत कधीही विझली नाही. महापरिनिर्वाण दिन म्हणजे त्यांच्या कार्याचा अंत नाही, तर आपल्या कर्तव्याची आठवण आहे. त्यांनी दिलेला मंत्र, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आजही प्रत्येक भारतीयासाठी दिशा आहे. आजच्या या प्रेरणादायी दिवशी आपण हात जोडून नव्हे, हृदयाने आणि कृतीने एकच संकल्प करूया. बाबासाहेबांनी दाखवलेला शिक्षणाचा मार्ग चालूया. भेदभावाविरुद्ध बाबासाहेबांसारखं उभे राहूया. समतेचा समाज घडवण्यासाठी त्यांच्यासारखी निडरता ठेवूया आणि संविधानाचा आदर करूया. कारण बदल घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा येणार नाहीत. आपणच बाबासाहेबांचे सैनिक बनून उभं राहायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले नाहीत, ते आजही प्रत्येक हृदयात आहेत, प्रत्येक संघर्षात आहेत, प्रत्येक उठावात, प्रत्येक बदलात, प्रत्येक आशेत आहेत. आज त्यांच्या चरणी वाकून नाही, आज आपण उभे राहून त्यांना वंदन करतो. कारण त्यांनी आपल्याला झुकायला नाही, उभं राहायलाच शिकवलं आहे. आणि म्हणूनच आज आपण उभं राहून छाती ताणून गर्जना करतो, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे. धन्यवाद. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.